प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी 27/2/2024 रोजी श्री संत शिरोमणी नरहरी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त सकाळी महाराजांच्या मूर्तीस अभिषेक व महापूजा करण्यात आली व नंतर प्रतिमेची मिरवणूक सराफ लाईन येथून सकाळी 10 वाजता श्रीची मिरवणूक निघून दुपारी 12 वाजता मंदिरात काल्याचे कीर्तन होऊन गुलाल उधळण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. श्री काका महाराज उमरे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री नारायण बाबा रामजी बाबा वारकरी शिक्षण संस्था आनंद आश्रम व संपर्क प्रमुख श्री प्रशांत महाराज नांदे, वानेवाडी, तालुका जिल्हा धाराशिव यांच्या सर्व बालवारकरी वृंदांची टाळ ढोल मृदंगाच्या गजरात भव्य अशी शोभायात्रा संपन्न झाली. तसेच सर्व समाज बांधवांनी व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ देखील यावेळी घेतला. यावेळी सुनील वाडकर, अजय भूमकर, राजेश बागडे, भारत गोकणे, नितीन बागडे, विलास भूमकर, कुमार अडाणे, सचिन अडाणे, योगेश शहाणे, सुजित बोकन, उमेश मंडलिक, जितेंद्र अडाणे, शुभम बेंद्रे, शैलेश अडाणे, शैलेश टेहरे, रमेश अडाणे, संजय लाड, अजय बोकन, महेश शहाणे, सचिन शहाणे, नितीन बोकन, ॲडव्होकेट शिरीष दहिवाल, गजेंद्र बोकन, गणेश बागडे, गणेश कुलथे, गजानंद उडानशिव, DYSP Phunde, API Shahane उपस्थित होते.
समाज श्री संत शिरोमणी नरहरी महाराज देवस्थान यांच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी ही मिरवणूक निघाली आहे. या मिरवणुकीमध्ये बंगाली सोनार, आमचे समस्त सोनार समाज, लाड सोनार समाज, मैड क्षत्रिय सोनार समाज, आटणीवाले, बंगाली सर्व ह्यात सहभागी आहेत. आणि आता मिरवणूक गंजगोला इथून निघून गुळ मार्केट मार्गे, सराफ लाईन मार्गे कवानाका येथे जाईल आणि त्यानंतर मिरवणुकीचं विसर्जन होऊन तिथे महाप्रसादाचा प्रारंभ होईल. मी लातूर जिल्हा लाड सुवर्णकार समाजाचा अध्यक्ष या नात्यानं बोलतो.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.